धन निरंकारजी. लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरून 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 मानव शरीरामध्ये म्हणजेच या मानव योनीमध्ये जन्माला येतो. जन्माला आल्यानंतर त्या जीवात्म्याला आपल्या खऱ्या अस्तित्वाचा विसर पडतो. या मायेने युक्त असलेल्या या संसारामध्ये जे काही त्याला दिसतो, जे काही त्याला आभास होतो, ते त्याला खरे वाटू लागते. जर या संसारातील वस्तू या मानवाला चांगलं वाटू लागलं की त्याच्या प्राप्तीसाठी सर्व काही आपलं अस्तित्व भुलून या मायेच्या मागे तो पाठलाग करत असतो. जसं हरिण मृगजळाला पाहिल्यानंतर जंगलामध्ये आपली तहान भागवण्यासाठी त्या मृगजळाच्या मागे म्हणजेच उन्हाळ्याने जे काही झळा दिसतात त्या झळाच्या मागे पळत असतो पळत असतो, परंतु त्याला काही पाणी भेटणार, शेवटी तो ऊर फोडून मरून जातो. तसा संसारामध्ये सुखाची अपेक्षा करत, कष्ट भोगत, अनेक साधना करत या सुखाच्या प्राप्तीकरता धावपळ करत आहे. कुठे देवासमोर मुक्या प्राणीचा बली देतोय. खऱ्या देवाची जाणीव तर नाहीच, परंतु शेंदरी हेन्दरी अशा दैवतासमोर अनेक नवस करतो, अनेक मुक्या प्राण्यांचा बली देतो आणि आपल्याला संसारामध्ये सुखाची अपेक्षा करतो. ते सुख क्षणिक आहे, त्याला माहीत नाही. तर अशा जीवात्म्याला खऱ्या परमात्म्याची ओळख करून घ्यायला पाहिजे. आपणच दगडाला डोकं, हात, पाय असे मूर्ती बनवून त्या दगडाला भगवंत असे नाव ठेवून असे अनेक दगडाचे मूर्ती करून नको नको ते कर्म करीत असतो. असे कर्मकांड करत करत या संसारामध्ये तो भटकून शेवटी जन्म मृत्यूच्या या चक्रामध्ये अडकून परत चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत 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 असतो. श्रीकृष्ण भगवान सांगतात की तोतुम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्ये मृत्युलोकम विशंती एवं त्रयी धर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामा लभंते. जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत स्वर्गाला जातो, जोपर्यंत पाप आहे ते पाप भोगण्याकरिता नरकाला जातो. असे आपल्या कर्मानुसार अनेक यातना भोगत भोगत हे मनुष्य पुन्हा मृत्यू संसारामध्ये म्हणजे संसाराच्या या चक्रामध्ये राहाटीमध्ये फिरत असतो, परंतु कधी याला सुख प्राप्ती झालेला नाही. कोण सुख धरिले संसारी, पडोनी काळाचे आहारी, मापया लागले शरीरी, झाली यावरी सळे ओढिती. कोण सुख धरिले संसारी. संसारामध्ये अजूनपर्यंत कोणीही सुख पावलेलं नाही, कोणीही सुखी झालेलं नाही, कोणीही तृप्त झालेला नाही. असा कोणी एक व्यक्ती तृप्त झालेला मला शोधून दाखवा असे संत महात्मे सांगतात. तर खरा सुख परमात्म्याच्या चिंतनामध्ये आहे, भगवंताच्या चिंतनामध्ये आहे. दगडाच्या मूर्तीसमोर आपण नवस केल्याने आपल्याला भगवंत प्रसन्न होत नाही. दगडाच्या मूर्तीसमोर मुक्या प्राणीचा बली दिल्याने आपल्याला भगवंत प्रसन्न होत नाही. भगवंताचं अस्तित्व अगोदर जाणून घ्या आणि त्या भगवंताचं चिंतन करा. तैसा नव्हे नारायण जग व्यापक जनार्दन. भगवंत हा जग व्यापक आहे. भगवंत हा सर्वाठाई सामावलेला आहे. कणाकणामध्ये भगवंताचा वास आहे. म्हणून अशा भगवंताला जाणून तुम्ही भगवंताचं चिंतन करा. वंदू चरण येती सकळ. तुम्हाला जे जे पाहिजे, जे जे सुखाची अपेक्षा तुमची आहे, तुमचे सर्व मनोरथ त्या ठिकाणी तुमच्या चरणाजवळ आपोआप चालून येतात, असे तुकाराम महाराज सांगतात. तैसा नव्हे नारायण जग व्यापक जनार्दन, तुका म्हणे त्याचे करा चिंतन, वंदू चरण येते सकळ. धन निरंकार.